कुपवाडमध्ये सराईत गुन्हेगारावर गोळीबार, चार तासात आरोपीला घेतले ताब्यात. सांगलीच्या कुपवाडमध्ये पैशाच्या देवाणघेवाणीतून सराईत गुन्हेगार महेश उर्फ पिल्या आनंदा पारचे, वय अठ्ठावीस, राहणार सिद्धनाथ कॉलनी, भारत सूतगिरणीजवळ, कुपवाड याच्यावर दोन सराईत गुन्हेगारांनी गोळीबार केला. डाव्या मांडीला गोळी लागून पारचे गंभीर जखमी झाला. त्याच्यावर सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना सोमवारी मध्यरात्री घडली. घटनेनंतर कुपवाड पोलिसांनी तात्काळ हालचाली करत अवघ्या चार तासात हल्लेखोरांना अटक केली. राहुल सुभाष माने, वय चौतीस, राहणार संकल्पनगर, बामणोली, तालुका मिरज व गणेश सदाशिव खोत, वय पस्तीस, राहणार शांत कॉलनी, कुपवाड अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. जखमी पारचे व हल्लेखोर माने आणि खोत हे मित्र आहेत. मध्यरात्री तिघेही भारत सुतगिरणी चौकातून मोटारीतून क्रमांक एम एच दहा ई आर ब्याऐंशी बासष्ट कुपवाडकडे जात होते. संशयित राहुल माने व गणेश खोत या दोघांचा महेश पारचे यांच्यासोबत पैशाच्या देवाणघेवाणीतून वाद झाला. यावेळी गणेश माने गणेश याने महेश याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. शिवीगाळ करून तुला जिवंत ठेवत नाही अशी दमदाटी करून धमकी दिली. यावेळी संशयित राहुल याने रागाच्या भरात महेश याच्या दिशेने गोळी झाडली. ती महेशच्या डाव्या मांडीला लागली. यात तो गंभीर जखमी झाला. याबाबतची माहिती मिळताच सहाय्यक निरीक्षक आनंदराव घाडगे यांच्यासह कुपवाड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तांत्रिक माहितीच्या आधारे व गोपनीय बातमीदारामार्फत संशयितांना जेरबंद केले. हल्लेखोरांनी गुन्ह्यात वापरलेली पंधरा लाख रुपये किमतीची आलिशान मोटर पोलिसांनी जप्त केली. घटनेची नोंद Kupwad M I D C police ठाण्यात झाली असून अधिक तपास सुरू आहे.